माणसाला बीडीडी चाळीमध्ये पाचशे साठ फुटाचं घर असेल, मुंबई शहरामध्ये एस टी पी प्लांटचं काम असेल, असे अनेक प्रकारचे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई शहरामध्ये घडून आलेले असल्यामुळे मुंबई शहरातल्या समाजातील सर्व स्तरातील लोकांकडून भारतीय जनता पार्टीला भरघोस अशा प्रकारचा पाठिंबा हा प्राप्त होत आहे. त्याचंच प्रत्यय आपल्याला आज पाहायला मिळालं की उबाठा गटाच्या विद्यमान नगरसेविका तेजस्वी अभिषेक घोसाळकर, वॉर्ड क्रमांक एक, दहिसर विधानसभा क्षेत्र यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या विजननुसार येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचा विकास व्हावा, मुंबई शहर सुरक्षित राहावं आणि या मुंबईच्या महानगरपालिकेवरती हिंदुत्वाचा भंगवा झेंडा हा फडकावा अशी सर्वांचीच इच्छा आहे. समाजातील सर्व स्तरातील लोकांची इच्छा आहे, तसेच सर्व राजकीय पक्षातील त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचीही इच्छा आहे आणि इतर राजकीय पक्षातील सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा ज्या प्रकारे मुंबई शहराचा विकास घडून आलेला आहे, मला असं वाटतं की एका प्रकारे याला एक समर्थन मोठ्या प्रमाणावरती प्राप्त होत आहे भारतीय जनता पार्टीला आणि संपूर्ण मुंबई शहर हे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीकडे मोठ्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षांनी येणाऱ्या काळामध्ये पाहत आहे. मुंबई शहराला, मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळावं, मुंबई शहराचा विकास व्हावा, मुंबई शहर सुरक्षित राहावं आणि जर कोणी मुंबई शहराचा रंग बदलायचा प्रयत्न करत असेल तर अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांना परास्त करण्याचा निर्णय हा तमाम मुंबईकरांनी घेतलेला आहे आणि त्याचाच प्रत्यय आज आपल्याला tejaswi ghosalkar यांच्या प्रवेशाने आपल्याला मिळालेला आहे.
याच पक्षप्रवेशानंतर
मात्र उद्धव ठाकरे असे म्हणतायत की ज्या पद्धतीने खरं तर मुंबई आहे ते गुजराती आणि अदानींना कुठेतरी समर्पित करताय अशा पद्धतीचं हे बोललं जात आहे.
tejaswi ghosalkar या गुजराती आहेत का? त्या मराठीच आहेत आणि त्यामुळे मराठी माणसासाठी माझं उद्धव ठाकरेंना चॅलेंज आहे की मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये पंचवीस वर्ष राज्य करत असताना मुंबई, मुंबईकर आणि मराठी माणसासाठी केलेलं एक काम त्यांनी दाखवावं. आम्ही गेल्या अकरा वर्षामध्ये केलेली दहा कामं दाखवतो. मेट्रो असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल किंवा वरळीमध्ये राहणाऱ्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर असेल किंवा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारने करून दिलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं मुंबई, मुंबईकर आणि मराठी माणूस याच्यासाठी गेल्या अकरा वर्षामध्ये कोणी काम केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलंय, नरेंद्र मोदीजींनी केलंय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्याकडे आता बोलायला काही राहिलं नाही म्हणून अशा प्रकारचे काहीतरी आरोप ते करत आहेत.
मात्र अमित शाह अमित
अमितजी, परंतु tejaswi ghosalkar यांचा वॉर्ड क्रमांक एक आहे. मनसेचा सुद्धा असा आरोप आहे की गुजरातपासून मग ते पालघर असो, अ, स- नवी मुंबई आणि इकडचा जो परिसर आहे, अ, मीरा भाईंदर हा संपूर्ण परिसर आहे, तो भाजपमय हळूहळू करून नंतर मुंबई अ, ही अ, गुजरातला देऊन टाकायची असा हा डाव आहे. त्यात आता मुंबईमध्ये तेजस्वी घोसाळकर यांचा वॉर्ड क्रमांक एक आहे आणि तिथे सुद्धा भाजपनं सुरुंग लावलाय अशा
तोडायचं आहे.
मला असं वाटतं की त्यांनी काहीतरी नवीन सांगावं.
पद्धतीची प्रतिक्रिया.
दर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सहा महिने आधी जी कॅसेट ते वाजवतात तीच कॅसेट आता पुन्हा वाजवत आहेत. त्यामुळे कॅसेट पण जुनी आहे, त्यामुळे किमान कॅसेट तरी नवीन आणावी अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि दुसरा मुद्दा, ज्यांची मुलं बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकली, ज्यांच्या मुलांनी शाळेमध्ये असताना किंवा कॉलेजमध्ये असताना जर्मन आणि फ्रेंच शिकलो शिकलं, मराठी भाषा ऑप्शन असून सुद्धा मरा फ्रेंच आणि जर्मन शिकले, त्यांच्याकडनं मराठीचे धडे घेण्याची आवश्यकता आम्हाला नाही.
दुसरीकडे अमित शहा यांना पुन्हा एकदा ॲनाकोंडा म्हणून उल्लेख उद्धव ठाकरे यांनी केलेला पाहायला मिळतो.
एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये असंच एक राजकीय उदाहरण आहे की एखादा व्यक्ती मुख्यमंत्री पदावरती बसलेले असताना त्यांचे नव्वद टक्के आमदार हे सत्तेला लात मारून, सत्ता धुडकावून त्यांना सोडून जातात. आणि हे एकमेव उदाहरण महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार बावीस साली घडलं. त्यामुळे उद्धव ठाकरे किती चांगले मुख्यमंत्री होते हे त्यांच्याच पक्षातल्या आमदारांनी हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्यातनं निराशेच्या भावनेतून अशा प्रकारची विधानं, कमरेखाली बोलणं, बिलो the belt बोलणं, पातळी सोडून बोलणं, हे सोडून उद्धव ठाकरेंकडे दुसरं काही राहिलेलं नाही आहे.
कांदिवली एकता नगरमध्ये दोन गटामध्ये हाणामारी झाली होती आणि त्यामध्ये पोलिसांचे कपडे फाडून पोलिसांना गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारले. कसं पाहता याकडे?
हा वेगळा विषय आहे, या विषयाची माहिती घेऊन मी बोलेन.
अ, अमितजी,
लोकसभा किंवा विधानसभेसाठी भाजपने नेते आयात करून निवडणूक लढवली आणि आता महापालिकेसाठी सुद्धा पदाधिकारी आयात केले जातात अशी टीका आता होऊ लागलेली आहे. तेजस्वी घोसाळकर यांच्या पक्षप्रवेशानंतर देखील मनसेकडनं बोललं जातं की मूळ कार्यकर्ता कुठे आहे भाजपचा?
असं आहे की मोदी हे सगळे मूळ कार्यकर्तेच आहेत भाजपचे इकडे, आणि मनसेकडनं आम्हाला हे शिकायची गरज नाही, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, जर मोदीजींच्या कामाकडे बघून आणि देवेंद्रजींच्या कामाकडे बघून मुंबई शहराची जनता प्रभावित होत आहे आणि मुंबई शहराच्या जनतेचं समर्थन प्राप्त होत आहे, तर भारतीय जनता पक्षामध्ये मुंबई शहराच्या विकासाकरता आणि सुरक्षेकरता सर्वांचं स्वागत आहे. आणि त्यामुळे जर कुणी मुंबई शहराच्या विकास, उन्नती, प्रगती आणि सुरक्षेमध्ये स्वतःचं योगदान देण्याची इच्छा जर कोणी दर्शवत असेल तर अशा सर्व लोकांचं स्वागत आहे. हिंदी
एकनाथ Eknath
Tejasvi Ghosalkar Tejasvi Ghosalkar
Hindi Hindi
Amitji, एक
एक
भाजपमध्ये
शेवटचा प्रश्न.
हिंदी
मुंबईमध्ये गेल्या काही
पक्षप्रवेश करणार हे कधीपासून बोलणं
मुंबईवाले कोणी नाही.
दिवसांमध्ये मोठ्या
चालू होतं? कधीपासून बोलणं
ए आय
प्रमाणावर जी लहान मुलं हरवत आहेत किंवा पळवली जात आहेत, त्यामुळे मुंबईतल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय आणि आता जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्यातही हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरणार.
चालू होतं?
गृह खातं याच्यावरती योग्य ती कारवाई करत आहे. सत्यता तपासून प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थितरित्या त्याचं इन्व्हेस्टिगेशन होईल आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा होईल.
अमित जी, सवाल यही है कि आज आपने तेजस्वी घोसाळकर को आपने।
सर, तेजस्वी घोसाळकर पक्षामध्ये प्रवेश करणार हे कधीपासून ठरलं होतं? कधीपासून बोलणं चालू होतं भाजपचं, खास करून तेजस्वी घोसाळकर सोबत? आणि कधी त्यांनी तुम्हाला निश्चिती सांगितली होती की पक्षप्रवेश करणार आहे म्हणून?
नाही, गेल्या काही महिन्यांपासून तेजस्वी घोसाळकर यांची मुंबई शहराच्या विकासाकरता, मुंबई शहराच्या सुरक्षेकरता आणि हिंदुत्वाकरता भारतीय जनता पक्षाच्या कामांनी प्रभावित होऊन, देवेंद्रजींच्या कामांनी प्रभावित होऊन नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली काम करावं अशा प्रकारची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती, काही महिन्यांपूर्वी व्यक्त केली होती आणि आता त्यांनी जाहीररित्या ऑफिशियली पक्षप्रवेश केलेला आहे.
कधी केली होती म्हणजे?
Tejasvi Ghosalkar खुद आप रह चुकी हैं नगर सेविका, क्या कुछ आने वाले समय में पार्टी उनको देना चाहेगी? और दूसरा, आपका जो स्थानीय संगठन है वहाँ का, क्या इनको अब्जॉर्ब कर पाएगा, स्वीकार कर पाएगा?
देखो, भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता किसी सत्ता के स्थान को या अधिकार के पद को प्राप्त करने के लिए काम नहीं करता, वो समाज में खड़े हुए आखिरी व्यक्ति की सेवा करने के लिए काम करता है. और भारतीय जनता पार्टी में अगर कोई प्रवेश करता है तो वो किसी सत्ता के स्थान को या अधिकार के पद को प्राप्त करने के लिए काम नहीं करता. मुंबई शहर का विकास, मुंबई शहर की सुरक्षा और आने वाले समय में मुंबई की महानगर पालिका में हिंदुत्व का भगवा झंडा ये फहराना चाहिए, इस उद्देश्य को ध्यान में रखकर जो जो भारतीय जनता पार्टी में प्रवेश करना चाहते हैं उन सबका भारतीय जनता पार्टी में स्वागत है. किसी भी एक स्थान को, एक पद को या एक अधिकार के पद को प्राप्त करने के लिए ये प्रवेश नहीं होते, ये समाज के लिए होते, राष्ट्र के लिए होते और आने वाले समय में विकास और सुरक्षा को ध्यान में रखकर आने वाले समय में मुंबई शहर को आगे लेकर जाने के लिए ये मार्ग उन्होंने चुना है.
यूबीटी में रहते हुए ऐसी क्या दिक्कतें उनको पेश आ रही थी, कौन सी ऐसी तकलीफ थी कि जिनको बीजेपी में आना पड़ा है? क्या कुछ आपका डिस्कशन हुआ होगा?
ऐसा है कि पिछले अनेक वर्षों में जिस प्रकार से मुंबई शहर का विकास हुआ है देवेंद्र जी के माध्यम से और मोदी जी के नेतृत्व में, जिस प्रकार से मुंबई में रेवोल्यूशनरी क्रांतिकारक इस प्रकार के जो निर्णय हुए, बदल हुए, परिवर्तन हुआ है, metro, coastal road, Atal Setu, C C T V cameras और इस प्रकार और या वर्ली के मराठी मानुस को पाचशे पाँच सौ साठ फुट का घर देने का निर्णय हो, इन सारे विषयों से, कामों से, निर्णयों से प्रभावित होकर बड़े पैमाने पर मुंबई शहर की जनता का समर्थन ये भारतीय जनता पार्टी को प्राप्त हो रहा है और समाज के सभी स्तरों से लोग जो है वो भारतीय जनता पार्टी के साथ जुड़ रहे हैं. हाल ही में हमने मुंबई का जाहिरनामा बनाने के लिए एक सर्वे किया था जिसमें दो लाख पैंसठ हजार मुंबईकरों ने अपनी राय जो है, अपनी सूचना जो है वो हमें दी थी और उसमें से एक लाख पैंतालीस हजार लोगों ने भारतीय जनता पार्टी के साथ काम करके इस विकास की यात्रा में सहभागी होने का होने की इच्छा भी प्रकट की है. तो मुंबई के एक लाख पैंतालीस हजार लोगों ने कहा है कि हम आने वाले मुंबई के महानगर पालिका के चुनाव में भारतीय जनता पार्टी के साथ में काम करना चाहते हैं. और ये सब समाज के सभी स्तरों के लोग हैं, कुछ दूसरे राजनीतिक पार्टियों के भी लोग हैं, और इसीलिए दूसरे राजनीतिक पार्टियों के लोगों को भी अभी ये लगने लगा है कि मुंबई का विकास, मुंबई की सुरक्षा ये सिर्फ भारतीय जनता पार्टी कर सकती है। नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में और देवेंद्र जी के मार्गदर्शन में ही ये हो सकता है और इसीलिए बड़े पैमाने पर भारतीय जनता पार्टी को मुंबईकरों का जो समर्थन है वो प्राप्त हो रहा है।
आज मुंबई के कई इलाकों में होर्डिंग्स नजर आ रहे हैं, ऐसे पोस्टर्स नजर आ रहे हैं जिसमें ये उल्लेख है कि मुंबई के लोगों को, खासकर मुंबई का मराठी लोगों को अपील की गई कि आप साथ आइए, अस्तित्व की लड़ाई है, वरना मुंबई जो है वो चली जाएगी गुजरात में।
अ, मुंबईमध्ये
अस्तित्व की लड़ाई मुंबई की नहीं है, अस्तित्व की लड़ाई कुछ परिवारों के अस्तित्व की लड़ाई है। और इसीलिए मैं ये कहना चाहूंगा, मेरा इनको चैलेंज है, जिन्होंने ये पोस्टर लगाए हैं उन्होंने पच्चीस वर्ष मुंबई की महानगर पालिका में राज किया है। मेरा उनको ये चैलेंज है कि पच्चीस वर्षों में किया हुआ एक मुंबई के लिए, मुंबईकर के लिए या मराठी मानुस के लिए किया हुआ एक काम वो बताए, और मैं पिछले ग्यारह वर्षों में किए हुए दस काम बताता हूं। और इसीलिए अस्तित्व की लड़ाई इनकी है, पर कुछ परिवारों के अस्तित्व की लड़ाई है। लेकिन मैं उनको ये कहना चाहता हूं और एक मुंबईकर के रूप से कहना चाहता हूं, एक मुंबईकर के नाते से उनको ये कहना चाहता हूं कि B M C is not family business. Mumbai की महानगर पालिका किसी परिवार की जागीर नहीं है। मुंबई की महानगर पालिका पर अधिकार किसी एक परिवार का नहीं है, इस पर अधिकार मुंबईकरों का है।
सर, पायाखालची जमीन जर गेली तर ती परत.
एक आखिरी सवाल, अमित शाह को जिस तरह का उल्लेख जिस तरह का उल्लेख अमित शाह जी का किया जा रहा है एनाकोंडा कहते हुए, पहले भी इस तरह की बयानबाजी थी और लगातार ये बयानबाजी।
उन्नीस सौ सैंतालीस के बाद हिंदुस्तान की राजनीति में एक ऐसा उदाहरण है जहां पर एक मुख्यमंत्री सत्ता के स्थान पर मुख्यमंत्री पद पर बैठे हैं और उनके नब्बे प्रतिशत से ज्यादा चुने हुए विधायक उनको छोड़कर, सत्ता को लात मारकर, उनकी पार्टी को छोड़कर, वो उनको छोड़कर चले जाते हैं या उनको उनकी पार्टी से बाहर निकालते हैं। ऐसा एक ही उदाहरण है जो महाराष्ट्र की राजनीति में दो हज़ार बाईस में हुआ था और इससे शायद उद्धव ठाकरे जी अभी तक बाहर आ नहीं पाए हैं और निराश होकर इस प्रकार के जो बिलो the belt comments है, जो अपना स्टैंडर्ड छोड़कर जो बात करते हैं, वो इसी कारण से निराशा की भावना से वो बात कर रहे हैं, ऐसा हमें लगता है।
सर, दादरमध्ये दादरमध्ये मच्छी मार्केटला विरोध केलाय सर दादरमध्ये.
चला।
ताई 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 एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न.
सर, सर.
तुम्ही अ, पक्षप्रवेश केलेला आहे. अगदी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना ठाकरे गटाला तुम्ही दिलेली आहे.
भाजप भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत, नेमकं काय कारण होतं ते तुम्हाला पक्षप्रवेश करावा लागला?
ठाकरे कुटुंबियांसोबत तुमचे चांगले संबंध होते.